आलो आहे शिरूर तालुक्यामध्ये, मलठण नाव हे आहे आणि इथले एक प्रगतील शेतकरी आहेत जे गट शेतीत करतात आणि त्यांचा 10-15 लोकांचा गट आहे. त्याच्यातून एका गटाच्या शेतकऱ्यांच्या आपण आज शेतामध्ये आलो. त्यांनी कलिंगड हे लावलेलं आहे. तुम्ही आता पाहालच किती कलिंगड आलेलं आहे, त्याचं उत्पादन किती आलं, लागवड कधी झालं. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत, त्यासोबत आपल्या कंपनीचे ते एक डिस्ट्रीब्युटर म्हणून पण काम पाहतात, डीलर म्हणून काम पाहतात. तर सर, आपलं नाव?
नवनाथ मारुती वावळ.
ओके, आपला पूर्ण पत्ता कसा आहे?
मुक्काम पोस्ट मलठण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अच्छा, या शेतामध्ये आपण कधीची लागवड आहे ही कलिंगडची?
65 दिवसापूर्वीची.
म्हणजे आजपासून 65 दिवसापाठी, म्हणजे सरळ सरळ 1-2 महिन्यापूर्वी हे लावलेलं आहे.
हां,
त्याच्यापूर्वी ह्याच्यामध्ये कुठलं पीक होतं?
मक्याचं पीक होतं, मका, golden sweet corn.
Golden sweet corn होतं. त्याच्यासाठी मल्टीप्लायर वापरलं होतं?
हां, त्याच्यासाठी मल्टीप्लायर वापरलं.
त्याच्यामध्ये काय परिणाम जाणवला होता?
उत्पादन माझं मल्टी म्हणजे जे कणसाची साईज, कणसाची फुग, कणसं फुगण्याचं प्रमाण ते जरा चांगलं झालं. आणि शिवाय मुळी म्हणजे मका म्हणजे भर पावसात असून पण मका उभी होती, म्हणजे मुळ्या चांगल्या मजबूत असल्यामुळं मका पडली नाही.
पडला नाही बा. Okay, very good. आणि साधारणतः शेतकऱ्यांचा असा समज आहे की एकदा मका लावला की त्याला कमीत कमी 2-3 महिने तो प्लॉट आपण करायचा नसतो, उतरतं की पुढचं उत्पादन जे आपण घेणार असतो पीक असं त्याचं उत्पादन कमी जाणवतं.
करा नसतो, मकाचे रान उतरतं. हां, कमी होतं. हां,
पण ह्या प्लॉटमध्ये काय प्रयोग केला आपण?
मक्याचं पीक काढून लगेच काका म्हणजे फनपाळी करून घेतली आणि बेड पाडून घेतले, मल्चिंग अंथरून कलिंगडाचं उत्पादन काढलं.
कुठलं आपण हे जात लावली आहे कलिंगडची?
मॅक्स मॅक्स
मॅक्स या जातीचं कलिंगडची आपण लावून 65 दिवसापूर्वी केलेली आहे. आता तुम्ही पाहताय की वाहतूक पण चालू झालेली आहे, तोडणी चालू झालेली आहे. बरेचसे कामगार वर्ग इथं प्लॉटमध्ये तोडलेला कलिंगड हे ट्रकमध्ये भरतात आहे. तर साधारणतः ह्या व्यापाऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे ह्या 1 एकर, किती एकर क्षेत्र आहे?
1 एकर
1 एकर क्षेत्रामध्ये किती उत्पादन होईल असं त्याचा अंदाज आहे?
18 टन,
18 टन. आणि साधारणतः इन अँड ॲव्हरेज या भागामध्ये एकरी किती उत्पादन होतं?
11 ते 12 टन,
11 ते 12 टन म्हणजे, आणि हे 18 टन म्हणजे जवळजवळ डिफरन्स आहे तो तब्बल 6 हजाराचा डिफरन्स आहे.
6 टनाचा आहे.
आणि आता व्यापाऱ्याने आपल्याला काय भाव दिलेला आहे?
व्यापाऱ्याने आता आम्हाला 30 रुपये भाव दिलेला आहे प्रति.
30 रुपये भाव दिलेला आहे. म्हणजे जवळजवळ एका टनाला 30,000 रुपये आणि 5 टनाचं म्हटलं तर 1.5 लाख रुपये.
1.5 लाख
म्हणजे फक्त 65 दिवसाच्या पिकामध्ये मल्टीप्लायर वापरून या शेतकऱ्यांना जवळपास 1.5 लाखाचा ॲडिशनल नफा झालेला आहे. आणि 12 टनाचा हा प्रत्येक शेतकऱ्याला होतच आलेला आहे.
होतं.
काय
किती?
12 टनाच्या वरून 6 टनामध्ये गेलं म्हणजे 1.5 लाखाचा त्यांना नफा झालेला आहे.
आणि फक्त 3 किलो मल्टीप्लायर यूज केले गेले.
बरोबर आहे. म्हणजे त्यांचं जो कंपनीचा जो एक स्टँडर्ड फॉर्म्युला आहे की दर महिन्याला एका एकरला 1 किलो वापरलं पाहिजे, ते त्यांनी वापरलेलं आहे. आणि त्याचे रिझल्ट्स आज तुम्ही पाहताय की ॲव्हरेज एक बघितलं तर व्यापाऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे 5 ते 6 किलोच्या 6 किलोचं हे फळ आहे ॲव्हरेज जर गेले तर, म्हणून उत्पादन हे वाढलेलं आहे.
6 किलोचं फळ आहे.
म्हणजे सरासरी आपण म्हणू शकतो की एक 50 टनचं उत्पादन वाढलेलं आहे पहिल्याच डोसला.
हां,
बरोबर ना? 12चा 18 होणं म्हणजे 50% वाढलेलं आहे, जवळपास 50% वाढलेलं आहे.
50% वाढलं.
म्हणजे सतत जर 1-2 वर्ष जर आपण वापरलं तर मिनिमम हा प्लॉट पण जाऊ शकतो, टार्गेट आहे आणि ते जाऊ शकते.
एकरी 25 टनापर्यंत न्यायचं टार्गेट आहे, जाऊ टार्गेट पण आम्ही करणार पण.
आम्हाला तो विश्वास वाढलेला आहे शेतकऱ्यांना सुद्धा.
हां,
बरं, नुसतं पिकामध्ये वाढ दिसते तुम्हाला का जमिनीमध्ये पण?
जमिनीची सुपीकता वाढलेली आहे, जमिनीमध्ये गांडुळाचं प्रमाण वाढलेलं आहे. मुळे म्हणजे का जी पिकाची मुळी वाढण्याचं काम, मुळी चालण्याचं काम ते चांगलं होतंय. अन्नद्रव्य प्रॉपर खेचली जाते त्याच्यामुळे.
एखादी मुळी काढून दाखवाल का तुम्ही आता? हे ठेवा ना खाली. एखादी मुळी काढून दाखवा आम्हाला. म्हणजे आम्ही जे म्हणतोय ह्याला वस्तुस्थिती आहे का फक्त बोलायला म्हणून आम्ही बोलतोय? जरा उन्हात घ्या.
अजून पण याच्यात पण आहेत मुळे, आता त्या तुटल्या काढल्यामुळे.
मल्चिंगमुळं मुळ्या सगळ्या वर आल्या नाही आहेत, तरी पण ह्या पांढऱ्या मुळ्या एकदम हे दिसतात, बरोबर आहे.
हां, हेच. हां
आणि प्लॉट हार्वेस्टिंगच्या टायमाला काळे कुट्ट पडलेले दिसतात.
हां, म्हणजे प्लॉट बसलेला दिसतो पण अजून प्लॉट हिरवागार आहे. म्हणजे प्लॉटचे वेल टिकण्याची क्षमता पण वाढलेली आहे. शक्यतो 60 दिवसातच प्लॉट बसतो, अदर जातीमध्ये पण बसतो, पण आपलं आत्ता 65 दिवस झाले, अजून पण 4-5 दिवस पुढे टिकला असता प्लॉट, पण जरा मार्केटची रेंज आज चांगली असल्यामुळे आम्ही तोडले.
Very good.
Okay.
तर तुमचा अनुभव तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की मल्टीप्लायर बाबत कसं तुम्हाला अनुभव येत चाललेला आहे?
मल्टीप्लायर कमी खर्चात रासायनिक खताची बचत होते आणि जर याचा रेग्युलर वापर केला, जर महिन्याला त्यांच्या शेड्यूलप्रमाणे महिन्याला 1 किलो प्रति एकर तुम्ही हे दिलंच पाहिजे. ते तुम्ही 4 टप्प्यात दिलं तरी चालेल, आठवड्याला 250 ग्रामने दिलं तरी पण महिन्याला 1 किलोचा प्रमाणाचा डोस हा गेलाच पाहिजे मल्टीप्लायरचा. आणि दुसरी गोष्ट, जमिनीची सुपीकता मल्टीप्लायरमुळे रासायनिक खताची बचत झाली.
व्हेरी गुड, हरकत नाही.
रासायनिक खतामध्ये जवळजवळ 30 ते 40% आता आमचा खर्च कमी आहे रासायनिक खतं घ्यायचा सध्या कमी झाला.
त्यामुळे तो तिकडचा एक खर्च तुमचा कमी झालेला आहे खतावरचा
म्हणजे मल्टीप्लायर हे आम्हाला फ्रीमध्येच प्रोडक्ट आहे, आम्हाला फ्रीमध्येच वापरतोय आम्ही, म्हणजे कारण की रासायनिक खताची बचत झालेली आहे, त्याच्यामुळे मल्टीप्लायरची कॉस्टिंग आम्हाला अशी वाटतच नाही की जास्त आहे म्हणून.
वापरायला मिळालेला, बरोबर. Very good. दुसरी गोष्ट, रासायनिक खतामुळे सुद्धा उत्पादन येतं, पण त्याच्या चवीमध्ये आणि मल्टीप्लायरचं नुसतं दिल्यामुळे चवीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
मॅक्स ही व्हरायटी, मॅक्स या जातीची चव तशी पाहिली गेली तर कमी गोड असते, पण आत्ता आपण ते फळ पण कापून पाहिलेलं आहे, त्याची पूर्ण लाली चकाकी, गोडीला स्वीटनेसपणा सगळं काय चांगला आहे याचा. आणि शिवाय आत्ता आहे जे 8 दिवसानंतर याच्यात जी गोडी यायची ती आत्ताच आहे तोडतानाच, म्हणजे मल्टीप्लायर जे वाढते, हां वाढेल, आत्ताच गोडी चांगली आहे.
म्हणजे अजून 8 दिवसानंतर गोडी अजून वाढेल याच्यात. चांगली. ओके, धन्यवाद भाऊ.
चला.